नमस्कार बालमित्रांनो, मराठी बालभारती इयत्ता पहिली. घटकाचे नाव आहे मी आणि माझे कुटुंब. अध्ययन निष्पत्ती काय आहे पहा. संभाषणात सहभागी होतो, बोलण्यासाठी स्वतःची वेळ येण्याची वाट पाहतो आणि इतरांना बोलू देतो. तर या घटकामध्ये आपल्याला सुरुवातीला या घटकाचे सविस्तर वर्णन पाहायचं आहे आणि शेवटी स्वाध्याय प्रश्न, प्रश्नमंजुषा टाईप प्रश्न आपल्याला पाहायचे आहेत. तर संपूर्ण पाठ व्यवस्थित पहा. आता समोर आपल्याला एक चित्र दिसत आहे पहा. चित्रामध्ये एक झाड आहे आणि त्या झाडाच्या बाजूला फुलपाखरे दिसत आहेत, फुले दिसत आहेत. तर हे झाड म्हणजे एक कुटुंब वृक्ष आहे अशी कल्पना इथे केलेली आहे. आणि या कुटुंबामध्ये जे जे सदस्य आहेत त्या सदस्यांचे फोटो आणि त्यांचं नाव इथं आपल्याला लिहायचं आहे. तर तुमच्या कुटुंबामध्ये कोण कोण सदस्य आहेत? तुमचे आजी, तुमचे आजोबा, तुमचे आई, वडील, भाऊ, बहीण. तर त्या सर्वांचे इथे फोटो काय करायचे आहेत, चिकटवायचे आहेत. तुमचे काका काकी हे देखील असू शकतात, तुम्ही एकत्र राहत असाल तर त्यांचा देखील फोटो इथे समाविष्ट होईल. तर आपल्याला काय करायचे आहे पहा, चित्र हे आपल्याला एक छोटं दिसतं पण या चित्रामधून आशय खूप मोठा आहे आणि प्रज्ञाशोध परीक्षेसाठी या चित्रावर आधारित अनेक प्रश्न येऊ शकतात जे इथं दिलेले नाही, पण मी तुम्हाला याची माहिती शेवटी तुम्हाला दिलेली आहे. तर त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित पहा. तर सुरुवातीला पहा, पहिला हा चौकोन तुम्हाला दिसत आहे ना, तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्या आजी किंवा आजोबांचा फोटो इथे लावायचा आहे आणि मुलांना नाव लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. जरी नाव लिहिता नाही आलं तरी चालेल. इथे आपल्याला आजीचा फोटो लावायचा आहे. दुसरा जो चौकोन आहे त्याच्यामध्ये आजोबांचा फोटो आपल्याला इथे लावायचा आहे. आता इथे आपल्याला या फोटोचे नाव मुलांना मोडक्या तोडक्या अक्षरात जे लिहिता येईल तसं जरी लिहून इथं ठेवलं तरी चालेल, पण त्यांना सक्ती करायचं नाही की बरोबरच आलं पाहिजे. तिसरा फोटो पहा, तिसऱ्या ठिकाणी या ठिकाणी आईचा फोटो आपल्याला लावायचा आहे आणि आईचे नाव त्याच्या खाली लिहायचं आहे. इथे आपण पालकांनी देखील मदत केली तरी चालेल. चौथा फोटो पहा, चौथा जो चौकोन आहे तिथे वडिलांचा फोटो लावायचा आहे.
आणि त्याच्या खाली पहा पाचवा फोटो आहे, तिथे भाऊ, तुमच्या भावाचा फोटो लावू शकताय आणि सहाव्या ठिकाणी बहिणीचा फोटो लावू शकताय. आता समजा हे सर्व सदस्य जर तुमच्या कुटुंबात नसतील तर तुम्ही काय करायचं, तर बहिणी दोन असतील तर दोन बहिणींचा फोटो लावायचा. समजा एकच बहीण असेल, भाऊ नसेल तर तुमचा स्वतःचा आणि त्या बहिणीचा फोटो लावा. सुरुवातीला जे दिलेले आहे त्याच्यामध्ये देखील तुमचे जर सदस्य कोण नसतील तर तिथे तुमच्या कुटुंबात आणखी कोण आहेत त्यांचे फोटो तुम्ही लावू शकता. तर उजव्या बाजूला पहा, हे पहा इथे एका मुलीच्या कुटुंबातील फोटो इथे लावलेले आपल्याला दिसून येतात. तर या पद्धतीनं ते फोटो लावायचे आहेत. तिला स्वतःचे जी नावं आहेत ती लिहायला थोडी अडचण झाली असेल, त्यामुळे तिने काय केलेलं आहे, त्या कुटुंबातील सदस्यांची नावे लिहिलेली नाहीत. तर या पद्धतीनं आपण या पानावरील माहिती पूर्ण करायची आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल तर या चित्रावर आपण स्वाध्याय कसा तयार करायचा, तर मी वेगवेगळ्या पद्धतीने स्वाध्याय तयार केलेला आहे, तर आपण तो प्रत्यक्षात आता पाहणार आहोत. तर सुरुवातीला पहा, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. कंसात आहेत शब्द कोणते, आई, भाऊ, आजी आणि वडील. तर खालील जे प्रश्न दिलेले आहेत त्यामध्ये या कंसातील हे शब्द भरायचे आहेत. आता इथे पालकांनी मदत करायची आहे, शिक्षकांनी मदत करायची आहे मुलांना हा व्हिडिओ समजावून देताना. तर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मुलांना विचारायचं आहे, नंतर त्यांच्याकडून अपेक्षित उत्तर येतं की नाही हे पाहून नंतर आपण सांगायचं आहे. तर या पद्धतीने हा व्हिडिओ पूर्ण मुलांना दाखवायचा आहे. तर पहिला प्रश्न पहा, माझा डॅश डॅश मला खेळायला घेऊन जातो. आता माझा कोण खेळायला घेऊन जातो, आई, भाऊ, आजी की वडील? तर उत्तर काय येणार, भाऊ. पहा, माझा भाऊ मला खेळायला घेऊन जातो. दुसरा प्रश्न पहा, माझे डॅश डॅश मला दप्तर आणतात. तुम्हाला दप्तर आणून कोण देतं? साहजिक वडील. म्हणून माझे वडील मला दप्तर आणतात असा त्याचं उत्तर बरोबर येईल. तिसरा प्रश्न पहा, डॅश डॅश छान छान गोष्टी सांगते. आता तुम्हाला गोष्टी कोण सांगत असेल? बरोबर, आजी. म्हणून आजी छान छान गोष्टी सांगते असं वाक्य व्यवस्थित पूर्ण होतं. चौथा प्रश्न पहा, डॅश डॅश सुंदर जेवण बनवते. आपल्या घरातील जेवण कोण करतं? बरोबर आहे, आई. म्हणून आई सुंदर जेवण बनवते असं हे वाक्य पूर्ण होतं. तर आपण रिकाम्या जागी योग्य शब्द भरा यावर आधारित 4 प्रश्न पाहिले. आता पुढील माहिती पाहूया.
आता जोड्या जुळवा. तर आता आपल्याला इथं एक तक्ता दिलेला आहे. पहा, डाव्या बाजूला आई, बाबा, आजी, भाऊ अशी चार नावं दिसत आहेत आणि उजव्या बाजूला छान छान गोष्टी सांगते, बाहेर काम करतात, अभ्यासात मदत करतो आणि आपल्यासाठी जेवण बनवते असे चार पर्याय आहेत. तर आता सुरुवातीला मला सांगा, आई यापैकी आईची जोडी कोणत्या कामासाठी लागेल? बरोबर आहे, आपल्यासाठी जेवण बनवते. आता त्याच्या खाली कोणता आहे? बाबा. तर बाबा काय करतात? बरोबर आहे, बाहेर काम करतात. तिसरा प्रश्न पहा, आजी. आजी काय करते? बरोबर आहे, छान छान गोष्टी सांगते. आणि चौथा राहिलेला जोडी कशाला येणार? भाऊ काय करतो? अभ्यासात मदत करतो. म्हणून या पद्धतीनं आपण जोड्या जुळवलेल्या आहेत आणि या पद्धतीनं ही ॲक्टिव्हिटी आपण पूर्ण केलेली आहे. या पुढील ॲक्टिव्हिटी पाहूया. योग्य की अयोग्य हे तुम्ही ओळखायचं आहे. पहा, पहिला प्रश्न काय आहे पहा, आई फक्त शाळेला जाते. आता हे प्रश्न पाहण्या अगोदर तुम्हाला योग्य म्हणजे काय माहीत पाहिजे आणि अयोग्य म्हणजे काय माहीत पाहिजे. तर योग्य म्हणजे बरोबर उत्तर आणि अयोग्य म्हणजे चूक असा अर्थ त्याचा होतो. हे तुम्हाला सुरुवातीला माहीत असणं गरजेचं आहे. आता पहिला प्रश्न पहा, आई फक्त शाळेला जाते. आता शाळेला फक्त आई जाते का? नाही. शाळेला कोण जातं? मुले जातात, बरोबर ना? तर याचं उत्तर काय येणार? अयोग्य येणार. आई फक्त शाळेला जाते हा प्रश्न चुकीचा आहे, म्हणून अयोग्य. दुसरं पहा, आजोबा आपल्याला गोष्टी सांगतात. आजोबा गोष्टी सांगतात का? हो, आजोबा गोष्टी सांगतात. म्हणून हा जो प्रश्न आहे, हे जे वाक्य आहे ते बरोबर आहे, म्हणून योग्य या शब्दाला काय केलं आपण? गोल केलेला आहे. तिसरा प्रश्न पहा, कुटुंबातील सदस्य एकमेकांना मदत करतात. आता आपल्या कुटुंबात ज्या व्यक्ती असतात त्या एकमेकांना मदत करतच आपलं कुटुंब चालत असतं, त्यामुळं हा पर्याय योग्य आहे, म्हणून योग्य या शब्दाला आपण गोल केलेला आहे. चौथा वाक्य पहा, बहिणीला मदत करणे चुकीचे असते. आता हे वाक्य चूक दिसतं आपल्याला, कारण आपण मदत सर्वांनाच करतो, म्हणून हे वाक्य अयोग्य आहे असं दिसून येतं.
तर या पद्धतीनं आपण योग्य की अयोग्य ही ॲक्टिव्हिटी पूर्ण केलेली आहे. आता बहुपर्यायी प्रश्न, प्रश्नमंजुषा टाईप प्रश्न आपण आता पाहायचे आहेत. यामध्ये खूप मजा येते आणि हे प्रश्न मुलांच्याकडून त्यांना पर्याय देऊन आपण सोडवून घ्यायचे आहेत. तर पहिला प्रश्न पहा, माझ्या कुटुंबात कोण असते? शिक्षक, शेजारी, आई की डॉक्टर? आता कुटुंबातील व्यक्ती कोण आहे? तुम्हाला उत्तर समजलं का? बरोबर, आई. तर आई या शब्दाला आपण काय केलेलं आहे? हायलाईट केलेलं आहे. आता हे जे प्रश्न मी देत आहे ते तुम्ही वहीमध्ये देखील लिहायचे आहेत, जेणेकरून तुमचा प्रज्ञाशोध परीक्षेची तयारी पहिलीपासूनच होऊ शकते. त्यामुळं हे प्रश्न लिहून घ्या. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे माझ्या कुटुंबात कोण असते? उत्तर आहे आई. आता दुसरा प्रश्न पहा, आपले कुटुंब आपल्याला काय देते? सजा, शिक्षण, अन्न की प्रेम आणि साथ? तर कुटुंबात आपल्याला प्रेम मिळत असतं, बरोबर ना? म्हणून उत्तर येणार प्रेम आणि साथ. छान. तिसरा प्रश्न पाहूया, आई घरात काय काम करते? पर्याय काय आहेत पहा, खेळते, स्वयंपाक करते, अभ्यास करते, झोपते. आता योग्य पर्याय कोणता आहे पहा. बरोबर, स्वयंपाक करते. या पुढील प्रश्न पाहूया, आजी काय करते? शिकवते, ओरडते, गोष्टी सांगते की खेळ खेळते? छान, गोष्टी सांगते हा पर्याय बरोबर आहे. या पुढील प्रश्न पाहूया, घरात आपल्याला कोण प्रेमाने जेवायला घालते? मैत्रीण, आई, शिक्षक की डॉक्टर? उत्तर काय? बरोबर, आई. घरात आपल्याला आई प्रेमाने जेवायला घालते. या पुढील प्रश्न पहा, घरात कोण आपल्याला अभ्यासात मदत करते? दुकानदार, आजी, भाऊ किंवा बहीण की शेजारी? आता घरात आपले मदत करणारे कोण असते अभ्यासासाठी? हां, बरोबर, भाऊ किंवा बहीण. या पुढील सातवा प्रश्न पहा, माझे कुटुंब मला काय शिकवते? भांडण करायला, चोरी करायला, चांगले वागायला की वेळ वाया घालवायला? अर्थात चांगले वागायला शिकवते, बरोबर आहे. या पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी वयाने सर्वात मोठे कोण आहे?
वडील, आजोबा, आई की भाऊ? सर्वात मोठ्या वयानं कोण असणार आहे? आजोबा. छान. यापुढील प्रश्न, घरात कोण सर्वांची काळजी घेतात? मैत्रीण, शिक्षक, आई वडील की पोलीस? बरोबर, आई वडील. आई वडील घरात सर्वांची काळजी घेतात. आणि आता आपण शेवटचा प्रश्न पाहूया. कुटुंबातील प्रत्येक सदस्याने काय करावे? एकमेकांची मदत करावी, एकमेकांवर रागवावे, एकटे राहावे की कोणीच बोलू नये? बरोबर, एकमेकांची मदत करावी. तर अशा पद्धतीनं आपण हे सर्व प्रश्नमंजुषा टाईप बहुपर्यायी प्रश्न पाहिलेले आहेत. आता या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला स्वाध्यायाची लिंक व ऑनलाईन टेस्टची लिंक दिलेली आहे. सुरुवातीला स्वाध्यायाचे प्रश्न तुम्ही वहीत लिहून घ्या, आणखी ऑनलाईन टेस्ट सोडवून त्याचा निकाल तुम्ही तुमच्या शिक्षकांना पाठवा. सदर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच समजला असेल. आमचे Gurumauli चॅनल नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.